नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
घरगुती गणपती तसेच गौरी विसर्जनानंतर सांस्कृतिक व इतर कार्यक्रम देखावे पाहण्यासाठी तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी होत आहे. गणेश भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. सामाजिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम आणि बाहेर गावाहून आलेल्या गणेश भक्तांमुळे गणेश उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. गणेश भक्तांचे मुख्य असलेल्या कुन्नूर येथील सार्वजनिक गणेश मंडळातील विविध रूपातील मूर्ती साकारल्या आहेत. परिसरातील गणेश उत्सव पाहण्यासाठी येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये, गणेश भक्तांमध्ये चैतन्य निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच या गणेश परिसरातील अनेक शिक्षण संस्थेच्या अंगणवाडी व प्राथमिक मुलांनी कुन्नूर येथील गणेश दर्शनासाठी आलेलं पाहावयास मिळत आहे. नवसाला पावणारा गणपती. कुन्नूर येथील अनेक मंडळ गणपतीची मूर्ती स्थापना करण्यात येथील गणपती गणेश भक्तांना नवसाला पावतो. अनेक भक्त बाप्पाकडे नवस मागून घेतात. तो नवस पूर्ण झालं की पुढच्या वर्षी गणपतीला मागून घेतलेलं नवस फेडण्यासाठी नारळाचे तोरण, चांदीचे अलंकार, महाप्रसाद वाटप अशा रीतीने नवस फेडला जातो. तसेच कुन्नूर परिसरातील 40 ते 50 किलोमीटर अंतरावरून गणेश दर्शनासाठी व नवस बोलण्यासाठी फेडण्यासाठी गणेश भक्त येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. सेल्फीचा मोह. कुन्नूर येथील सर्वच गणेश मूर्ती आकर्षक असल्याने खास करून महिला वर्ग व लहान मुलांनी आपल्या बाप्पासमवेत फोटो व सेल्फी काढण्याचा आनंद घेत आहेत. महाप्रसादाचे आयोजन. कुन्नूर येथे जवळपास 30 गणेश उत्सव मंडळ असून गणेश मूर्ती स्थापना केली असून प्रत्येक दिवशी प्रत्येक मंडळाचे सकाळी व रात्री महाप्रसादाचे आयोजन केले जाते. कुन्नूर परिसरातील अनेक परगावातून गणेश दर्शनासाठी तसेच महाप्रसादासाठी अनेक गणेश भक्त कुन्नूर येथे येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. बाप्पांचा आशीर्वाद. सोमवारी होणार विसर्जन मिरवणूक. कुन्नूर येथे गेली अनेक वर्ष बाप्पाच्या आशीर्वादाने मोठ्या उत्साहाने गणेश विसर्जन मिरवणूक काढली जाते. मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी पाहावयास मिळते. अनेक भक्तांची ही इच्छा पूर्ण होते. या गणेश विसर्जन मिरवणूक दरम्यान आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे भांडणे, वाद तसेच कोणताही त्रास झालेला नसून येथून पुढेही बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व गणेश तरुण मंडळे एकत्रित येऊन सोमवारी 8 तारखेला होणाऱ्या भव्य विसर्जन मिरवणुकीच्या जय्यत तयारीला लागली आहेत. SB न्यूजसाठी शीतल चौगले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.